रोहात पोलिसांचा रूट मार्च, नागरिकांनी कायदा व सुव्यवस्था बाळगून सण साजरे करावे, रोहा पोलिसांचे नागरिकांना आवाहन. आगामी काळात होळी, धुलिवंदन, छत्रपती शिवाजी महाराज जयंती, रंगपंचमी व रमजान ते सणाच्या अनुषंगाने रोहा तालुक्यातील नागरिकांनी कायदा व सुव्यवस्थेचं पालन करून सण साजरे करावे असे आवाहन रो रोहा पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी केले आहे. या सर्व सणानिमित्त सायबर गुन्हे शाखा व पोलीस यंत्रणा सतर्क असून कुठेही अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी आम्ही घेणार आहोत. गावात येणारं प्रत्येक वाहन हे रस्त्यावर न लावून देता व्यवस्थित रस्त्याच्या बाहेर पार्किंग करावं. नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन देखील यावेळी करण्यात आलेले आहे. पोलीस ठाणे हद्दीतील एस टी स्टँड आवारात दंगा काबू योजना रंगीत तालीम घेण्यात आली. रोहा पोलीस ठाणे ते वरचा मोहल्ला, अहिले हदीस मस्जिद, फिरोज टॉकीज, बोरी गल्ली, आडवी बाजारपेठ, तीन बत्तीस नाका, Yewale corner, S T stand, नगरपालिका नाका, रायकर पार्क नाका असा रूट मार्च करण्यात आला. या रूट मार्च दरम्यान रोहा पोलीस ठाणे दोन अधिकारी, पंधरा अंमलदार, कोलाड पोलीस ठाणे एक अधिकारी, पाच अंमलदार तसेच आर सी पी पाठवून माणगावकडील एकतीस अंमलदार हजर होते, अशी माहिती रोहा पोलिसांनी दिलेली आहे.
रोहा नागरिकांना माझं असं सांगणं आहे की होळी, धुलिवंदन आणि येणारा पवित्र रमजान सण या निमित्ताने कायदा सुव्यवस्था व्यवस्थित राहावी, अबाधित राहावी म्हणून आम्ही गावामध्ये एक रूट मार्च काढलेला होता. त्या संदर्भात इतकं सांगायचं आहे की येणारे सण गुन्ह्या गोविंदाने एकमेकाचा सहकार्य करून साजरे करायचे आहेत. त्यासाठी आम्ही हा रूट मार्च काढला. तसेच योग्य तो बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. रोहावासियांना माझं आव्हान आहे की येणारे सण हे शांततेमध्ये आणि एकमेकाच्या खेळीमेळीने साजरे करावे आणि त्यासाठी आम्ही इथे त्यांच्या सेवेस सदैव तत्पर आहोत. तसेच अजून एक मला एक सांगायचं होतं की गावामध्ये जे येणारे वाहनं वगैरे आहेत ते रोडवर अस्ताव्यस्त उभे केलेले असतात. त्या संदर्भात पण आम्ही एक मोहीम आखलेली आहे की त्यांनी ती वाहनं जी आहेत रोडवर पार्क न करता रोडच्या बाजूला पार्क करावी, जेणेकरून प्रत्येक नागरिकाला येण्या जाण्यासाठी व्यवस्थित होईल. बस वगैरे येतात तिथं परत थांबून राहतात, तशी अडथळा न येता इवन जे हॉकर्स आहेत हॉकर्ससुद्धा रस्त्यावरती येतात, त्यांनाही आम्ही काल एक दोन दिवस आम्ही बोलून सांगणार आहे की मागे घ्या आणि व्यवस्थित सर्वांना येण्या जाण्यासाठी जागा करा. तरी पण जर दोन दिवस सांगून जर ऐकले नाही तर त्यांच्यावरती पुढे कारवाई करण्यात येईल. तरी नागरिकांनी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावे आणि नागरिकांना सहकार्य करावे आणि शांततेत आपले सण साजरे करावे. सर, ती कुणी कुठल्या धर्माबद्दल आक्षेपार्ह जर भाष्य करत असेल तर त्यासाठी आमच्या पोलिसांची नजर एक सायबर टीम आहे, ती सुद्धा लक्ष देऊन आहे आणि त्याच्यावर आम्ही योग्य ती कायदेशीर कारवाई करू शकतो.